आम्ही आता चाललोय काडीपिटी घेऊन शेकोटी करायला. थंडी वाजायला लागल्या, स्वेटर बिटर घालून जाम आहे आता. चला शेकोटी बनवूया.
मग कान का नाही बांधलं मग?
कान कशाला बांधायला लागते? हा बघ, हे असं झालं का?
हम्म, भारी काम आहे.
हा चला.
गार लय लागायला लागले या, जरा शेकोटी करू, चल जाऊया.
मग चल.
गार लागायला लागलंय, चल लय गार लागते, आपलं शेकोटी करूया. आता सगळ्या कुठे गेली? तिथं उभा राहा, मी सगळ्या जरा घेऊन येते. अंधारात काय दिसायला आणि काय नाही. तिथंच आहे जवळ, तिथं हिथं आणू का सगळं?
इथं करूया, इथं. हा बघ इथं.
मी पायात येतंय बघ कसं. हा हा ह्या इथं.
इथं इथं आणूया इथं. इथं नको मध्ये वाटत, इथं इथं इथं.
मग कुठं? मग त्या दिवशी मी इथंच केलं.
हा मग तिथंच करूया.
रेडा बसली तिथं, ती रेडी येते का इकडं?
येऊ दे.
मग माझा कसं लागलं मागं फिरायला.
ह्याचं काय काम असेल दिसतंय का तुम्हाला मांजर?
त्याला आपण बाहेर आलं की त्याला बी हाय की चाललं पडलं, चाललं पडलं या वैरण नाही. सरक सर माग, तिकडं बिरमुठं जवळ आहे का?
इथे इथं टाक.
हा इकडे
लय पलीकडे जाऊ नको. हा तिथंच असू दे, टाक खाली.
इकडं आण, काढी. टाकल्यावर खात नाही ना, आता कशा लागली खायला? त्याला रात्रंदिवस माणसाच्या मागच असते हो.
ही पेटवली शेकोटी, या शेकायला सगळ्यांनी.
मोठं व्हायला पाहिजे अजून जरा. थोडं थोडं टाकायचं, हे लय टाकलं एकदम. हिला बी मिळतंय शेकायला.
ही बघा रेडीन दोघी
माग सर या शेकायला.
रेडी पण शेकायला लागल्या.
थंडी वाजत होती, आता चांगलं वाटायला लागले.
मग
गरम वाटतंय का तुला? होय. तुला वाटतंय काय नवीन केलंय? लय पुढं बसलं की जास्त उभं लागते, सगळं अंग ना अंग फेकून निघते. बरं वाटतंय जरा गरम वरच्या.
तो ती तोंड घालायला लागलंय त्या जाळात.
त्याला काय म्हणजे एक हलवायला लाकूड पाहिजे. गरम झाली कपडे,
कसलं उष्णता निर्माण केली माहितीये का या शेकोटीनं.
कपडे गरम जरा एक बारकं लाकूड आणते.
हा हा हा, अंगावर काटा आला अक्षरशः. थंडी निघून चालल्या का अंगातली आणि उष्णता भरायला लागली अंगात ह्या शेकोटीमुळं.
मालकीन आणि मालकिनीची रेडी दोघी जण शेकोटी <laughs> शेकोटी शेकाय लागले त्या.
लयच गार लागते. अंधारात अंधारात मालकीन दिसते खरं, रे रेडम दिसते का चंद्रा?
रेडी काळी कोट रेडीच दिसेना अंधारात.
रेडी दिसत नाही. त्याला शेक करायला लागते मग दिसते. जरा शेकल्यावर बरं वाटलं. अगं बाई, गरम झालं सगळं.
हा
लय गारठा असते युपी साईडला,
होय, कोलकात्याला, युपीला, म्हणजे महाराष्ट्रातच नाही पण बाहेरच्या राज्यात लय गारठ आहे, लय थंडी.
लय गार. आपल्या इथं एवढा नाही म्हणायचं.
हा, इथं मध्यम असते आपल्या इथं, बाहेर लय थंडी असत्या.
आता आपण हाय गावाला म्हणून सकाळ ही करून पेटवते खरं शिकुटी.
हा,
शहरातल्या माणसाने कुठून शिकुटी आणायची करायची?
ते गरम एसी लावते ती, पण ते शरीरासाठी चांगला नसतोय एसी.
हा ही ओरिजिनल उभ आहे ना, ही उभ आपली ओरिजिनल.
हा,
माग सर,
ओरिजिनल ते ओरिजिनलच असते.
हा माग. सगळं जास्त मोठा जाळ असला म्हणजे सगळीकडं असं गरम होतंय माणूस.
हम्म, टाका अजून विजायला लागलं.
लय टाकलं की एकदमच हे होत.
हम्म, शेकोटी लाकडाची पाहिजे ग, चगळाची लगेच जळून जातय चगळा.
अगं लाकडं ती वीस तर इजत आहे.
हा,
आणि ही सगळं काय आता बिनकामाचंच आहे. रेडीनं खाऊन ठेवलं या काटक्या.
रेडीला पण शेकायला भारी.
होय.
हे बघा वर आकाशात चंदा मामा. आबाळ आलंय,
नाही आबा,
चांदण्याच दिसत नाहीत. आहेत इकडं पण मोबाईल मध्ये दिसणार नाही ते आता.
मोबाईल कुठलं दिसत.
हा, चंद्र तेवढं दिसतंय.
रेडी पार पुढं आल्या, भाजल किती तो नाक लावलं बघ.
भाजू दे, भाजल्याशिवाय कळणार नाही तुला.
आल्या.
तिच्या जवळ केलाय जाळ म्हटल्यावर येणारच किती.
केस जळायची तोंडाची. मन्या या.
काय बरं वाटतंय का मग गरम गरम शेकल्या
कसलं भारी वाटतंय माहितीये का?
तरी?
थंडीत थंडीत एवढी गरम ऊब म्हटल्यावर असं काय ते स्वर्गात गेल्याची फिलिंग येते अशी. हा
स्वर्गात कवा आणि गेलती तू?
फिलिंग येते ग तशी. ही मारते बघ मला कशी.
सगळा अंधार. थोडं थोडं टाक, एकदम सगळं टाकू नको, थोडं थोडं टाकायचं.
आता बघ कसा जाळ झाला मस्त.
हा
हा हा हा मस्त एकदम गरम झाले आता. गोदडीत शिरून झोपायचं गरम.
गोधडी म्हणायचं, वाकाळ म्हणायचं, कांबळ म्हणायचं, अजून काय?
तुमच्या तिकडं काय म्हणते?
लियापाटी. <laughs> ऐकलं का कवा?
नाही.
तिकडं लियापाट म्हणतात, लियापाट. आपल्या इकडं गोधडी,
वाकळ कांबरून कांबरून पांघरून.
वाकाळ. हा ती त्यालाच म्हणायचं असतं, हातरून कांबरून. आता हिला काय ग खायला घावायला लागले?
चला बस.
हम्म थांब की जरा, व्हायची इस्तो आहे की जरा, इस्तो इजस तर वाय शेकायचं.
काटकी पाहिजे का लांबडी? तो शेणात पाय गेला बघ माझा.
बघून पाय टाक की खाली.
आता कशाच बघ काळ मीठ अंधारात काय दिसत
असं दिलंय नको हलवू,
वाटतोय. वाटाय काय झालं?
बसून खाली शेकायचं.
बसून आता झालं की सगळाच आहेस तू.
इस्तोय लगेच.
लय उशीर राहत नाही, इजून जाते लगेच. पण उष्णता लय जोबर येते बर का.
लय हलवू नको, रेडीकडे जायला ती. जरा वाईस पसरून ठेव जरा तेवढंच, म्हणजे हे होतंय.
हा हो इथं चगाळ आहे खाली, पेटलं नाही.
पाय बी तुडवल ही रेडी.
लय हाणणार मग पाय तोडवलं.
असू दे असू दे, थांब, लय बी हलवू नको जरा, उभी येते की येऊ दे. आज एकादस आहे, भजन बिजन म्हणाव जरा म्हण. गवळण येते का तुला? हां
गवळण एकात दुसरं कडवच येते अशी सगळी गवळण कुठलीच येत नाही.
मग एक कडवं म्हण की.
कुठलं
लय येतंय ती.
आठवत नाही का आता गवळण?
झालं आता शेकोटी शिकून, आता जातो घराकडं. हाय माझ्याजवळ.
दे.